श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. पहा, या कापडाला आधीपासूनच टिकली वर्क केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा गोल आकार आपण कट करून घेतलेला आहे व हे 4 इंचाची पट्टी मी कट करून घेतलेली आहे. हे प्लेन कापड घेतलेलं आहे. आपण याच्या आता चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. ह्याची एक फ्रिल तयार करायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, हे आपण व्यवस्थित अशी फ्रिल तयार करून घ्यायची. ही अशी फ्रिल तयार करायची आहे. अशा आपण चुन्या देऊन घ्यायच्या आहे त्याला. खूप सोप्या पद्धतीने हा ताटावरचा रुमाल आपला खूप पटकन शिवून होतो. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये आज आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. आपण ही दुहेरी पट्टी घ्यायची आहे. 4 इंच कापड कट करून त्याचे 2 इंच असं दुहेरी घ्यायचं आहे व त्याची फ्रिल तयार करायची आहे. खूप सुंदर हा रुमाल दिसतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. नक्की पहा. रुखवतावर ठेवण्यासाठी आपल्याला ताटावरचे रुमाल लागतात, तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल ठेवू शकतो. केळीचे पानसुद्धा कापडापासून कसे तयार करायचे याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. नक्की पहा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. हे पहा, ही आपली फ्रिल तयार करून झालेली आहे. ह्या अशा चुन्या मी घेतलेल्या आहेत. त्या फ्रिलला खूप छोट्या घेतलेल्या नाही आहेत, मोठ्या मोठ्याच घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या भरगच्च आणि व्यवस्थित दिसतात. आपण आता हे साईडनी शिवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, आपण ही फ्रिल पूर्ण गोलयाड्यावरती शिवून घ्यायची आहे. त्यानंतर ना आपण तिला दाबटीप देणार आहोत. हे पहा, या पद्धतीने अशी ही फ्रिल शिवून घ्यायची आहे. आपण याला डबल टिप द्यायची आहे. कमी वेळात व कमी खर्चात तयार होणारा ताटावरचा रुमाल मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. आपल्या चॅनलवरती मी दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. कवडीचे तोरण, लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण असे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. साडीच्या लेसपासून तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, व्हिडिओ पहा. हे पहा, हा आपला ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. आपण याला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. तुम्हाला जर लेस लावायची असेल तर तुम्ही लेसचा वापर इथे करू शकता. मी इथे पिवळं कापड घेतलेलं आहे, त्यामुळे मी इथे लेस लावलेली नाही आहे. गोल्डन लेस यावरती दिसून येत नाही, त्यामुळे मी लेसचा वापर केला नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता. खूप सोपी पद्धत आहे ही.
हे पहा, अशी दाबटीप आपण पूर्ण रुमालाला देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, जुन्या बांगड्यांचा वापर करून नवीन गोट कसे तयार करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. मी 15 ते 20 प्रकारचे गोट तयार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. हे पहा, याला आपण दाबटीप देऊन घेतलेले आहे. तुम्हाला जर इथे दुसरं कोणतं कापड लावायचं असेल तेही तुम्ही लावू शकता. हे पहा, या पद्धतीने या फ्रिल जे आपण गोलवेड्या दिलेले आहे तिथे तुम्ही दुसरं डिझाईनचं कापडसुद्धा वापरू शकता. मी इथे प्लेन पिवळं कापड वापरलेलं आहे. हा आपला ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित असा खूप पटकन आणि सुंदर होणारा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने मी असा हा ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. तुम्ही नक्कीच तयार करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये होणारा ताटावरचा रुमाल नक्की पहा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपला ताटावरचा रुमाल शिवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. हे ताटसुद्धा खूप मोठं आहे. आपण ताटाच्या आकाराचंच कट करून घ्यायचं. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद.